नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहताय Analyser. आज आपण काही गोष्टी खूप स्पष्टपणे, सोप्या, सुटसुटीत करून समजून घेणार आहोत. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना न्यायालयाचं अजामीनपात्र वॉरंट आलं आणि या वॉरंट नंतर महाराष्ट्रात धुमाकूळ सुरू झाला. माध्यमांच्या breaking news आल्या आणि जरांगेंनी या वॉरंटचा मुद्दा करत भारतीय जनता पक्षाला मतदान करू नका अशी भूमिका देखील घेऊन टाकली. ही भूमिका घेताना त्यांनी आपलं उपोषण देखील स्थगित केलं. ते अजिजीने कशी विनंती करतायत मराठा समाजाला ते आधी बघूया. बघा,
कायमचा राजकारण संपला पाहिजे, कायमचा. ते उकांड्यावर मुत्र्यावर छत्र्या कशा उगात्यात, कुत्रं कुत्र नसतं मग उकांड्यावर, तसं सुद्धा एक बिमोड झाला पाहिजे पुरा, एक नाही राहिलं पाहिजे कुठे, छत्री सुद्धा उगली नाही पाहिजे, उकांड्यावर नाही, फकांड्यावर नाही, कशावर नाही, कशावर. कारण भाजपातल्या मराठ्यांना माझी विनंती, जात संपायला निघालेल्या पक्षासोबत राहू नका. तुमचे लेकर, भाजपातल्या मराठ्यांना सांगतो, तुमच्या लेकराला आरक्षण मिळू नये म्हणून संपवायला निघालेल्या असल्या पक्षासोबत राहू नका रे. माझं ऐका रे, तुमचं पोरग म्हणून सांगतो, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, असल्या पक्षासोबत राहू नका की जे तुमच्या पोराला आरक्षण देऊन मोठं व्हावं वाटत नाही.
बघितलं? एवढंच नाही तर मनोज जरांगे काही गमती जमती करताना सुद्धा दिसतायत, ते बघून घ्या.
माझ्या छत्रपती शंभूराजांनी हसत मरण पत्करलेलं आहे, हसत, पण धर्म बदललेला नाही. त्याच खानदानाचे तेच मावळे आम्ही आहेत. फडणवीस झालं का नाही आता तैच घंट्यात वया कुठंच जायला भेट नाही म्हणून जरांगे, कुठंच का बुद्धीना बी तेज हे म्हणून जरांगे.
बघितलात? या गोष्टी बघितल्यावर आता मनोज जरांगेंनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पक्ष यांच्या विरोधामध्ये खुलं युद्ध पुकारलं आहे हे लक्षात येतं. आता येऊया अजामीन पात्र वॉरंटवरती. काय आहे हे वॉरंट, काय आहे हे प्रकरण, जरा नीट समजून घेतलं पाहिजे. आणि जरांगेच पुन्हा जे बोलतात त्यात अजून एकच राजकारणाची नवी दिशा स्पष्ट होते का हे सुद्धा बघितलं पाहिजे. प्रकरण हे आहे की शंभूराजे नावाचं एक महानाट्य, या महानाट्याचे 6 प्रयोग जालन्यामध्ये आयोजित करण्यात आले होते. या धनंजय घोरपडे ह्या महानाट्याचे निर्माते आहेत.
2013 साली त्याच्या आधी हे महानाट्याचे प्रयोग जालन्यामध्ये करायचं ठरलं. प्रत्येक प्रयोगाला 5 लाख रुपये दर ठरला, म्हणजे एकूण 30 लाख रुपये आयोजकांनी निर्मात्याला द्यायचे आणि 6 प्रयोग 6 दिवशी करायचे. आयोजकांच्या मध्ये मनोज जरांगे एकटे नव्हते. मनोज जरांगे, अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर अशा व्यक्तींचा समावेश होता. 30 लाखाचा व्यवहार ठरला होता. या 30 लाखापैकी सगळीच्या सगळी रक्कम आयोजकांना निर्मात्याला द्यायला जमलं नाही. अर्थात ही व्यवहारातल्या त्रुटी, व्यवहारातल्या अडचणी होत्या. या संस्थेचे निर्माते धनंजय घोरपडे यांनी आपली फसवणूक झाल्याप्रकरणी 420 या कलमांतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू केली. कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल झालेला नव्हता. त्यांनी न्यायालयामध्ये याबाबतचा अर्ज केला आणि न्यायालयाच्या निर्देशानुसार कोथरूड पोलीस ठाणे Pune येथे हा गुन्हा दाखल झाला. 2013 साली दाखल झालेला गुन्हा, त्याच्या प्रक्रिया सुरू झाली. आज 24 आहे, वर्ष झालीत 11. या दरम्यान काहीच घडलं नाही का? आंदोलनाला बसल्यानंतर पहिल्यांदा जरांगे यांना अशा स्वरूपाचं वॉरंट आलं आहे का? पहिल्यांदा एक गोष्ट स्पष्ट करतो. जेव्हा एखाद्या व्यक्ती त्याला वारंवार समन्स बजावून न्यायालयात हजर राहत नाही, तेव्हा फिर्यादीच्या वकिलाच्या वतीने अथवा न्यायालयाकडून त्याला हजर राहण्यासंबंधी अशा स्वरूपाचं वॉरंट काढलं जातं. जेव्हा आरोपी, ज्याच्यावरती आरोप आहे, तो न्यायालयामध्ये हजर राहतो तेव्हा ते वॉरंट आपोआप रद्द होतं आणि न्यायालय प्रक्रिया सुरू करतं. कोर्टात तारखेसाठी हजर राहत नसतील तर अशा स्वरूपाचे वॉरंट निघत असतात. या वॉरंटमुळं अटक होते, जेलमध्ये जावं लागतं, तुरुंगात जावं लागतं, असं काहीही घडत नाही. उलट हजर राहिल्यावर न्यायालय असं वॉरंट रद्द करत असतं आणि प्रक्रिया सुरू होते. हा झाला एक मुद्दा. पुढचा मुद्दा, अशा प्रकरणामध्ये जरा या प्रकरणामध्ये, अशा प्रकरणात नव्हे, या प्रकरणामध्ये जरांगे आणि त्यांच्या अर्जुन जाधव आणि दत्ता बहिर यांना असं पहिल्यांदाच घडलंय का? अजिबात नाही. आत्ता चालू आहे जुलैचा महिना, जुलै, जून आणि मे. 31 मे म्हणजे जून जुलै हे 2 महिन्यांच्या, जूनचा पूर्ण महिना आणि जुलैच्या आत्तापर्यंतच्या तारखा गेलेल्या आहेत. 31 मेला अशा स्वरूपाचं वॉरंट जरांगे यांना निघालेलं होतं, तेही गैरजामीनपात्र वॉरंटच होतं.
त्या तारखेला जरांगे कोर्टात हजर राहिले. कोर्टाने त्यांच्या अनुपस्थितीबाबत 500 रुपयांचा दंड ठोठावला. 500 रुपयांचा दंड ठोठावला आणि त्यांना परत तारखेला हजर राहण्याची सूचना केली. 31 मेला जरांगे कोर्टामध्ये हजर राहिले होते आणि वॉरंट रद्द झालं होतं. आता त्यांचं उपोषण पुन्हा सुरू झालं आणि नेमकी ती प्रक्रिया सुरू झाली कोर्टाची आणि परत हजर न राहिल्यामुळं त्यांना जामीन नसलेलं, जामीन पात्र नव्हे, गैरजामीन पात्र वॉरंट कोर्टानं इश्यू केलं. 31 मेला ज्या प्रकरणामध्ये 500 रुपयाचा दंड झालाय त्याच प्रकरणामध्ये हे वॉरंट इश्यू केलं गेलेलं आहे. त्याचा एवढा गलका करायचा होता का, हा माझा प्रश्न आहे. बरं, या अशा वॉरंटनी जेलमध्ये जावं लागतं का? जरांगे सुरुवातीला म्हणाले तसं अजिबात नाही. हे प्रकरण काही गंभीर गुन्हा अडकवण्याचं, फसवण्याचं, आता बाहेरच न निघण्याचं, संजय राऊतांच्यासारखं 100 दिवसमध्ये, अनिल देशमुखांच्यासारखं अनेक दिवसमध्ये, केजरीवाल सारखं अनेक दिवसमध्ये, असं आहे का? बरं, पुढचा मुद्दा, असं वॉरंट राज्याचे गृहमंत्री गृह विभागाला आदेश देऊन काढू शकतात का? नाही. असं वॉरंट कोर्ट काढतं, गृह मंत्रालय नाही. ज्या काढलेल्या वॉरंटची अंमलबजावणी गृहमंत्रालयाच्या कर्मचाऱ्यांना करायची असते, पोलीस कर्मचाऱ्यांना करायची असते. त्यामुळं वॉरंट फडणवीसांनी काढलेलं नसतं, वॉरंट कोर्टाने काढलेलं असतं. आणि फडणवीसांच्या मंत्रालयाच्या अखत्यारीत असलेले पोलीस कर्मचारी हे वॉरंट कोर्टाच्या आदेशाने इश्यू करत असतात. 2013 साली कोर्टाच्या आदेशानेच हा गुन्हा दाखल झालेला होता. आता चित्र स्पष्ट, आदेश कोर्टाचा आहे, फडणवीसांचा नाही. बरं, जरांगे म्हणतायत त्याप्रमाणे हे प्रकरण फडणवीसांनी उचलून करून काढलं असेल तर जरांगेनीच एक गोष्ट अजून आपल्या बाईटमध्ये बोललेली आहे, ती तुम्हाला मी दाखवतो.
माझा संबंध नसून सुद्धा विनाकारण मी चांगलं काम करायला लागलो समाजाचं. फक्त एवढं झालं बा, मा नाव फक्त मोठं झाल्यामुळं ती केस सुरू केली का तुम्ही मला जेरीस आणायला? आणि काय बदनामी आहे बरं त्याच्यात? हा, मी जर डाके टाकले असते, बलात्कार खुने केले असते तर मग ठीक होतं बा, मग बदनामी त्यात काय बदनामी? छत्रपतीच नाटक दाखल आणि त्याच्यात तोटा आला. सांस्कृतिक मंत्रालय इथं मराठ्यासाठी नाही, छत्रपतींच्या नाटकासाठी नाही, तर कशासाठी आहे? एका दिवस उद्धव ठाकरे साहेबांचा मला वाटतं तो नेता आहे, त्यांनी फुनगी लावून दिली असणार आहे आमच्या मागं. हो, नाटक तेच आहे ना.
त्यांनी फोन लावून दिले. उद्धव ठाकरे साहेब बी म्हणले का त्याला दी सुटूक न लावून जरांगेच्या माग.
बघितलं, यात जरांगे असं स्पष्ट म्हणतायत की हा माणूस उद्धव ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे. उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यानेच किंवा उद्धव ठाकरेंनीच त्यांच्या कार्यकर्त्याला माझ्या विरुद्ध फितवून दिलं की काय? हा गेम देवेंद्र फडणवीस आणि उद्धव ठाकरे मिळून करतायत का? आता येतोय राजकारणाचा मुद्दा. जर देवेंद्र फडणवीस हे प्रकरण उचकून काढत असतील आणि या प्रकरणामध्ये उद्धव ठाकरेंचा कार्यकर्ता म्हणून जरांगे म्हणतील, मी म्हटलेलं नाही, पुन्हा रिपीट करतो, मी म्हटलेलं नाही, हे वाक्य जरांगेंचं आहे. उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस दोघे मिळून जरांगेंचा गेम करतायत का? या दोघांची जवळीक वाढली आहे का आणि जरांगेंचा गेम करण्याचा दोघांचा विचार चाललाय का? असं असेल तर उद्धव ठाकरेंची फडणवीसांच्या सोबतची जवळीक का वाढली आहे? कारण जरांगे हे शरद पवारांचे व्यक्ती आहेत असा समज लोकांच्या मध्ये, काही लोकांच्या मध्ये आहे. सध्या शरद पवार उद्धव ठाकरेंच्या वरती नाराज आहेत, कारण त्यांच्याच आग्रहामुळे शरद पवारांचा माणूस विधान परिषद निवडणुकीमध्ये पडलाय. मग असं घडतंय का की उद्धव ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यामध्ये राजकीय एकता होऊ लागली आहे आणि गेम जरांगेंचा होणार आहे? उत्तर तुम्ही द्यायचं आहे. नमस्कार.